मानसी काय पटतं का मला एक सांग, तू असं तुला कसं करू वाटलं बरं मला माझ्या? हां
हे काय सगळं माझ्या हातात होतं का?
मग कुणाच्या हातात होतं? तुझ्या नाही मग कुणाचे होतं?
हा मला माहित आहे सगळं माझ्या हातात होतं, पण माझ्या घरच्यांचं काय आहे का नाही? हा त्यांचा विचार करायला पाहिजे का नाही मी?
तू त्यांचा केला विचार आणि माझ्या जीवाचा? हां
हा मला माहिती आहे मी तुझा विचार नाही केला, पण मला पण तुझ्याशी लग्न करायचं होतं, पण काय करणार, माझी मजबुरी होती म्हणून मी नाही केलं.
माझं इकडं कसं का ना, मी इकडं काही जीव जरी दिला तरी तुला फरक नाही त्याचा आहे ना?
अरे तसं नाही रे, जसं आधी करत होतो ना प्रेम तसं अजूनही माझं तुझ्यावर आहे. पण काय ना,
नाही ना, तसं तसं कसं काय तू करू शकत नाही, होणार तुझं त्यांनी.
अरे आहे, पण काय करणार ना, आता मी बंधनात अडकले ना, त्याच्यामुळं मी आपलं नातं नाही स्वीकारू शकत.
तू विचार केला तर ती बंधनाच्या पलीकडे बी जाऊ शकते, पण तू विचार केला तर.
आता वेळ निघून गेली आहे सगळ्या गोष्टीची, त्याच्यामुळं
अरे असं नाही होणार, तू ऐक माझं. अरे मी तुझ्याशिवाय नाही लागत जगू शकत खरंच. अरे लय
जगू तर मी पण नाही शकत, पण जर मी आता असं काही केलं विचित्र तर माझ्या घरच्यांची आबरू जाईल.
लोक मानसी, मी तुला जी नाही ते सांगतो आता एकच शेवट शब्द, तुझं लग्न हो नाही हो मला त्याशी घेणं नाही. आताच्या आता आपण दोघांनी जाऊन लग्न करायचं, मला माहित नाही. चल.
वेडा झालाय का तू? का पागल आहे?
अरे मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत का?
अरे पण जगावं लागन आता तुला, काही कळतं का नाही? माझं लग्न झालंय.
आपण माझं का आहे का ना विचार त्याच्यामध्ये तुझा?
हे बघ, मी तुला एक गोष्ट सांगते, तू लग्न कर.
अरे कुणा बरं करू, तुझ्यावर प्रेम केलं दुसऱ्या बरं नाही ना माणसाने होणार.
पण माझं झालंय लग्न, मला नवरा आहे.
पण मला तूच पाहिजेत, मला माहित नाही दुसरं कोणी. चल तू माझ्या बरं आताच्या आता चल, दुसरं काय सांगूच नको.
हे बघ, मी नाही करू शकत तुझ्यासोबत लग्न, तू समजून घे मला थोडं तरी.
हा तू घेतलं का मला समजून?
अरे ठीक आहे, नाही घेतलं मी तुला समजून, त्याच्यामध्ये काय फक्त माझीच चुकी होती का फक्त?
मग माझं आयुष्य बरबाद केलं हे काय नाही तुला?
अरे मी माझ्या घरच्यांनी माझ्या खूप प्रेशर टाकलं रे, म्हणून मी लग्नाला हो बोलले.
तू एकदा तरी मला म्हणली होती का?
अरे जर मी लग्न नसतं ना केलं, माझ्या बापाने फाशी घेतली असती, काय केलं असतं मग? मी कोणाच्या तोंडाकडे बघून जगले असते?
हा तुला तुला फाशी घ्यायची गरज नव्हती, मी होतो ना, तो मला एकदा बोलायचं ना मग.
अरे कसं बोलू तुला, दुसऱ्या दिवशी माझं लगेच लग्न लावून दिलं आणि तू तिकडे होतास कामामध्ये.
नको ना असं करू आता तू, बास की आता तू रडू नकोस ना. अरे तू रडल्यावर मला कसं तरी उतरलंय.
रडायचं नाही तर काय करायचं? ऐक ना, तुला शेवटचं सांगते, खरंच तू तुझ्या आयुष्याचा विचार कर, नको तू माझ्यात अडकून राहू अजून पण.
अरे काय चाललंय?
हा.
आणि तू इथं काय करतोय?
काय नाही, असं चालतं होतं, थोडं काम होतं, आलतो जरा.
आणि तू इकडं बिना सांगता कस काय आली?
ते मी इकडं रानात चालले होते ना, त्याच्या
ते चालली होती तू रानात, का ह्याला भेटाय आलती?
भेटायला नाही आले मी. मी जात होते, मला दिसला मग मी बोलत बसले.
आणि तुला सांगितलेलं समजत नाही एकदा? आता झालंय ना तिचं लग्न, दे ना विषय सोडून तिचा. झालंय तिचं चांगलं तर राहू दे ना तिला सुखानी. आता झालं गेलं विसरून जा ना. गावात काय अगोदरच चर्चा कमी होती का तुमची? कमून अजून विषय वाढवतो, कमून तिच्या संसारात ढवळाढवळ करतोय आता.
मला तिच्यासोबत लग्न करायची, दुसरं काहीच नाही माझ्या मनात.
आणि जर तिच्या नवऱ्याने असं काय पाहिलं आणि काय झालं तर तिचं काय होईल तू विचार.
मी आहे ना तिला सांभाळायला तयार.
अरे काय लाज फीज वाटते का नाही तुला?
मी पण तेच समजून सांगत होते, मागचं झालं झालं काय ते सगळं सोडून दे, आता तुझ्या आयुष्याची तू नव्याने सुरुवात कर.
माझ्या नाही होणार ही काय आता.
मग नाही होणार ना, ती आता दुसऱ्याची झाली.
हे बघ, तुझ्याच्याने नसन होणार ना तर माझ्याच्याने पण काहीच होणार नाहीये.
आता जर परत आमच्या रानाकडे जर दिसला ना तर मी माझ्या पप्पाला सांगून हातपाय तोडायला लावीन तुझ्या, परत इथं दिसायचं नाही. आणि चल ग, तुला परत सांगते याला भेटली तर. चल पटकन.
अगं पण.